Welcome to Bhausaheb Ankita vlog. आज बऱ्याच दिवसापासून व्लॉगिंग आपण चालू केलेली. आता उठलो जाऊन गाड्या वगैरे बांधल्यात. बाईने बघा इकडं पाणी हे भरलंय आणि वातावरण बघा कसं मस्तपैकी ढगाळ झालंय. पाऊस येण्याची शक्यता आहे. आपल्याला पठारावर ज्वारी पेरायची, पण बघू ट्रॅक्टर भेटला पाहिजे, पेरणीचा पण भेटला पाहिजे, नाही तर काकड्या पाळी घातली आणि जर पाऊस आला तर मग सगळा तमाशा होतो. त्याच्यामुळे थोडं अवघड आहे. अंकिता तिकडं जाळायचं काम चालू आहे. इकडं आपल्याला शेळ्या घालायच्यात. तत्पूर्वी आपण गार्डनला टॉनिक पाजून घेऊ. चला तर मग औषध पाजू. बघा मी जेवायला बसलोय आणि मस्तपैकी आमच्या पोरचा डान्स चाललाय. बघा पाण्याला जाते नाच परू. कस काय पोरगी बाय, मी पाण्याला जाते. ये जेवायला. काय चपात्या चालल्या तारुशीची नाचा.
माझं काय घेतलंय पावसाची.
आजीला सुद्धा हातवर करायला होती पोरगी. नाच परू.
व्हिडिओ व्यवस्थित नाही आला.
बुवा. मित्रांनो आपण आताशी मोजणी करून आलो. वाजले तीन. सकाळी थोडंफार खाऊन गेलो, परीचा डान्स करीत तो बघून जीव नको नको झाला. चार बोट इकडे सर, पाच बोट इकडे सर, ह्याच्यातच आज काटा झालाय. चला तर जेवण करू आणि बघू काय काम बरंच आहे. आपल्याला पठाडा जायचंय काकऱ्या पाळी हे घालायला, पण बघू आता कसं होतंय काय. जमलं तर गेलं, नाही तर आराम. चला तर मग आता जेवण करतो. आणि अंकिता बघा दही मला खायला देते या. लवकर देते का नाही काय माहित नाही, पण जेवायला करतोय आता. चला बाय. मित्रांनो आता आपण आहे ना काकऱ्या घालून आलो. काय व्हिडिओ काढायचा ध्यानात राहत नाही, लय दिवस व्हिडिओ काढायचा बंद असल्यामुळं. बाय गेली ती शहराकडे, शहरात आल्यात. बोकडांना बघा पेंट ठेवली. बोकडांची क्वालिटी बघा आपली कशी मस्त आहे का एकदम. हे बघा बघा हे बघा. आणि काही खराब आपण ह्याला दोन अडीच महिन्यात तयार करणार आहेत. त्याला काय झालं हे बघा, काय बघत आहे तिकडे, शिळी बघत आहे. विषय खलास. चला आता बाकीचे काम बघू. परू चाललो फिरायला. अंकिता कर ढोक कोण आले. अरे हानी तोय बिघडत नाही काय? होय परू, काय बिघडत आहे? गावात जायचं मित्रांनो आपल्याला दळण ठेवायला. बघू शकता आकाचं दळात चाललंय. आज दिवसभर काय ब्लॉग काढायचं विसरून गेल्यासारखं झालंय. पहिली सवय नाही राहिली. चाललंय दळण गावात, दळण दळून आता चला.
मित्रांनो, आजचा दिवस काय जरा दमल्यात, वावर मोजा गेलो, तिकडंच काटा झाला, तिकडंच जास्त वेळ गेला, त्याच्यामुळे काय व्हिडिओ करायला जमला नाही. तिथं काय चार बोट माझ्या इकडे सरला, पाच बोट इकडे सरलं. त्याच्यात सकाळी नऊला गेलो, तिकडे तीन वाजले. तिकडून आलो, आपलं रानात काकरा घालायला गेलो, त्यात व्हिडिओ काढायचं लक्षात नाही. पण चला, झालं योग्य झालं, आयुष्यात चालूच असतं. चला तर मग गुड नाईट, भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.